विद्यार्थी मित्रांनो, Educatology या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ 2024 लोकसभा निवडणुकीनंतरचे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सलग तिसऱ्या वेळेस पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत A JP Nadda, option B Rajnath Singh, option C Amit Shah, option D Narendra Modi. तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी नरेंद्र मोदी हे आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दुसऱ्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राजनाथ सिंग. पुढचा आहे तिसरा प्रश्न, भारताचे नवीन गृहमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अमित शहा यांची नियुक्ती भारताचे नवीन गृहमंत्री म्हणून करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नितीन गडकरी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायने आणि खते मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी JP Nadda. कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून शिवराज सिंग चौहान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक बी निर्मला सीतारामन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, परराष्ट्र व्यवहार या मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परराष्ट्र व्यवहार या मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक ए एस जयशंकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9वा, गृहनिर्माण, नागरी व्यवहार आणि वीज मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार आणि वीज मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक डी मनोहरलाल खट्टर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालयाचे मंत्री म्हणून HD Kumaraswamy यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11वा, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 11व्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पियुष गोयल. पियुष गोयल यांची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील आहे प्रश्न क्रमांक 12वा, भारताचे नवीन केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे नवीन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग या मंत्रालयालाच इंग्रजीमध्ये MSME असेही म्हणतात. तर MSME मंत्रालयाचे नवीन मंत्री म्हणून जितन राम मांझी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 14वा, पंचायत राज आणि मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे केंद्रीय मंत्रिमंडळ कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पंचायत राज, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये नियुक्ती ऑप्शन क्रमांक ए राजीव रंजन सिंग उर्फ ललन सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15वा. बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक डी सर्वानंद सोनोवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील आहे प्रश्न क्रमांक 16वा. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17वा. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक बी किंजरापू राममोहन नायडू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक ए प्रल्हाद जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक डी जुआल औरम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा. कापड मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कापड मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक सी गिरिराज सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21वा. रेल्वे, माहिती आणि प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. रेल्वे, माहिती प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक डी अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक 22, संप्रेषण आणि पूर्वोत्तर क्षेत्राचा विकास मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रश्न क्रमांक 22चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ज्योतिरादित्य एम सिंधिया यांची संप्रेषण आणि पूर्वोत्तर क्षेत्राचा विकास मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. वनरक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न विचारला जातो. तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक बी भूपेंद्र यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक ए गजेंद्र सिंग शेखावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर महिला आणि बालविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक डी अन्नपूर्णा देवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26वा, संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक सी किरेन रिजिजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक बी हरदीप सिंग पुरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, श्रम आणि रोजगार आणि युवा घडामोडी आणि क्रीडा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे क्रीडा मंत्रालय. क्रीडा मंत्रालयाचे महत्त्वाचे सेक्टर आहे हा. तर क्रीडा मंत्रालय, श्रम आणि रोजगार आणि युवा घडामोडी याचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक ए मनसुख मांडविया, डॉक्टर मनसुख मांडविया यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, कोळसा आणि खाण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न क्रमांक 29चा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर जी किशन रेड्डी यांची नियुक्ती कोळसा आणि खाण मंत्रालय या मंत्रालयामध्ये करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून ऑप्शन क्रमांक सी चिराग पासवान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पूर्वी जलशक्ती मंत्रालयामध्ये गजेंद्र सिंग शेखावत यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर त्यांच्याकडून हे खातं घेण्यात आलं आणि त्यानंतर सध्या ऑप्शन क्रमांक डी सी आर पाटील यांची जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हे पाहिलं आपण केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल. त्याचबरोबर राज्यमंत्री जे केंद्राकडून निवडून दिलेले असतात ते पण स्वतंत्र प्रभारावर तेथील त्याच्यामध्ये 5 व्यक्तींची नियुक्ती केलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. पहिले आहे राव इंद्रजित सिंग, त्यांना सांख्यिकी कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, नियोजन आणि संस्कृती मंत्रालय यांच्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दुसरे व्यक्तिमत्व आहे डॉक्टर जितेंद्र सिंग यांची विज्ञान, तंत्रज्ञान, पंतप्रधानांचा कार्य, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन, अणुऊर्जा आणि अंतराळ विभाग याच्यासाठी डॉक्टर जितेंद्र सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचे थर्ड व्यक्तिमत्व आहेत अर्जुन राम मेघवाल यांची नियुक्ती कायदा, न्याय, संसदीय कामकाज राज्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचे चौथे व्यक्तिमत्व आहेत जाधव प्रतापराव गणपतराव यांची आयुष मंत्रालय आणि राज्यमंत्री आरोग्य आणि कुटुंब कल्याण याच्यासाठी त्यांची राज्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील व्यक्तिमत्व आहे जयंत चौधरी. जयंत चौधरी यांची कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय आणि शिक्षण राज्यमंत्री याच्यामध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जाता जाता व्हिडिओला एक लाईक तसेच सबस्क्राईब करू शकता. या व्हिडिओमधील PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तसेच टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. तसेच इंस्टाग्रामची लिंक पण सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. Educatology म्हणून इंस्टाग्रामवर सर्च करू शकता, ते तुम्हाला मिळेल.